अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभेत सध्या बाहेरच्या उमेदवारांच्या चक्रा वाढल्या आहेत. गेल्या 2 टर्मपासून सदाशिव लोखंडे या बाहेरच्या उमेदवाराला या मतदारसंघाने दिल्ली दाखवली. यावेळी लोखंडे हॅट्रिकच्या विचारात आहेत. तब्बल 8-9 साखर सम्राटांची चलती असलेल्या या लोकसभा मतदारसंघात यंदा इच्छुकांची भाऊगर्दी आहे. रामदास आठवलेंपासून प्रकाश आंबेडकरांसारख्या अनेक नावांची चर्चा येथे होताना दिसते. विशेष म्हणजे सत्ताधाऱ्यांपेक्षा विरोधकांकडे इच्छुक जास्त आहेत. या लोकसभेत कोणती नावे चर्चेत आहेत याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शिर्डी मतदारसंघ 2009ला अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. तेव्हापासून बाहेरचे दिग्गज उमेदवार येथून शड्डू ठोकू लागले. अनेकांच्या डोळ्यात व डोक्यात तो बसला. त्यामुळेच रामदास आठवले, बबनराव घोलप या मंत्र्यांसोबतच आता थेट प्रकाश आंबेडकर ही या जागेसाठी हक्काने पाहू लागलेत. जागा वाटपात युती व आघाडीतील लहान्या भावांनी या मतदारसंघावर डावा ठोकलाय. गेल्या 2-3 टर्मपासून येथून शिवसेना व काँग्रेस अशीच लढत होते. यंदाही अशीच लढतीची शक्यता आहे. मात्र सत्ताधारी शिंदे गटाकडून ही जागा आपल्याला मिळावी म्हणून रामदास आठवले आग्रही आहेत. त्यांना स्वतः मतदारसंघातून लढायचे आहे. दुसरीकडे आघाडीत येऊ पाहणाऱ्या वंचितला म्हणजेच प्रकाश आंबेडकरांना ही जागा दिली जाईल असे खुद्द संजय राऊत अनेकदा म्हणाले आहेत. आठवले व आंबेडकर या दोन्ही राज्यस्तरीय नेत्यांबरोबरच इतरही अनेक नावे येथे चर्चेत आहेत. ठाकरे गटाकडून माजी मंत्री बबनराव घोलप, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रूपवते, जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र वाघमारे, कोपरगाव काँग्रेसचे शहराध्यक्ष तुषार पोटे असे अनेक जण येथून लढण्याची तयारी करताना दिसत आहेत. शिंदे गटातील विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी गेल्या 3-4 महिन्यापासून दौरे वाढवले आहेत. त्यामुळेच कधी नव्हे तो यंदा हा मतदारसंघ सुपर हॉट होऊ पाहत आहे. इच्छुकांच्या भाऊ गर्दीमुळे युती व आघाडीला तिकीट वाटताना तारेवरची कसरत होणार आहे. विशेष म्हणजे नाराजांची मनधरणी कशी होईल हे पाहणेही महत्त्वाचे राहणार आहे. एकंदर तिकीट वाटपानंतरची जिरवाजिरवी मजेशीर होण्याची शक्यता आहे. दोन्ही शिवसेना, काँग्रेस, RPI, वंचित अशा सर्वच पक्षात बाशिंग बांधलेले अनेक जण असल्याने राज्याचे याकडे लक्ष लागले आहे. 2009 मध्ये शिवसेना भाजप युतीकडून भाऊसाहेब वाकचौरे आणि काँग्रेस RPI आघाडीकडून रामदास आठवले यांच्यात लढत झाली होती. त्यात भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले होते. यंदा 2024ला हा मतदारसंघ ठाकरे गटाला मिळाला तर वाकचौरेंना संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. दुसरीकडे RPI जास्त ताकद लावत असल्याने महायुतीने त्यांना हा मतदारसंघ सोडला तर वाकचौरे आठवले अशी 2009ची पुनरावृत्ती होऊ शकते.
थोरात, विखे, पिचड, लहामटे, काळे, कोल्हे, मुरकुटे, गडाख, घुले हे साखर सम्राट या मतदारसंघातला खासदार ठरवतात. त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.